हा स्थूल व्हेनिस हा 9व्या वर्गात स्थूल वाचनासाठी प्रश्न आहे. स्थूल वाचन में आप लोगों को 3 क्वेश्चन आते हैं और 3 में से आपको 2 सॉल्व करने के हैं. उसमें ऑब्जेक्टिव, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द वगैरह ये कुछ नहीं है. व्हेनिस हे एक शहर आहे, खूप सुंदर पाण्यामधलं शहर आहे व्हेनिस. लेखक आहेत रमेश मंत्री, रमेश राजाराम मंत्री. कथाकार, प्रवास वर्णनकार, विनोदी लेखक. थंडीचे दिवस, सुखाचे दिवस, नवरंग इत्यादी प्रवास वर्णने प्रसिद्ध. 1979 साली एकाच वर्षात 34 पुस्तके, सोचो एक ही साल में 34 बुक्स प्रकाशित करण्याचा विक्रम. Publish 34 books in a year, that is a record on his name. Venice या पाण्यावर तरंगणाऱ्या शहरातील वातावरण किती छान असेल. पाण्यावरचं शहर, यानी कि बीचों बीच सिटी है और आजू बाजू में पानी पानी है. तरंगणाऱ्या शहरातील वातावरण, हवामान, निसर्ग सौंदर्य व जीवनमान या सर्वांचे वर्णन प्रस्तुत पाठात लेखकांनी केले आहे. व्हेनिस हे त्या गाडीचे अखेरचे स्टेशन होते. लेखक ज्या गाडीने आला होता त्या गाडीचं शेवटचं स्टेशन होतं व्हेनिस. व्हेनिस हे त्या गाडीचं शेवटचं स्टेशन. त्यामुळे रेल्वेचे 2 नोकर ऑल आउट असे इंग्रजीतून आणि त्याच अर्थी इटालियन व फ्रेंच मधून ओरडत डब्या डब्यातून फिरत होते. ऑल आउट मतलब सब निकल जाओ, आता इथून पुढे जाणार नाही आहे गाडी, असा अर्थ. त्या अमेरिकन म्हाताऱ्यांजवळ चिकार सामान होते. चिकार म्हणजे खूप खूप सामान होतं. व्हेनिसला बिऱ्हाड बदलायच्या इराद्यानं आल्यासारखे, त्यामुळं त्यांनी 2 पोर्टर्स बोलवले. पोर्टर्स हा गाडीचा प्रकार आहे तिथला, जी पाण्यावर चालते. आता 2 अमेरिकन म्हातारे आले आणि त्या अमेरिकन म्हाताऱ्यांनी काय केलं तर त्या अमेरिकन म्हाताऱ्यांच्या जवळ खूप सामान होतं. आपल्या इथे जर एखादी व्हीलची गाडी आणली तर ती कशी दिसेल तसं ते दिसत होतं. आणि ते पोर्टर जे आहे तर ते पोर्टर त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं, कारण त्यांच्याजवळ खूप सगळं सामान होतं. व्हेनिसला बिऱ्हाड बदलायच्या इराद्यानं आल्यासारखे, याने उनका इरादा, त्यांचं उद्दिष्ट, इराद्याला मराठीत म्हणून उद्दिष्ट, जसं काही व्हेनिस में उनकी फैमिली रहने आ रही है, इतना सारा सामान हमेशा के लिए. त्यामुळे त्यांनी 2 पोर्टर्स बोलवले. मी त्या स्त्रियांचे औपचारिक आभार मानून माझी छोटी बॅग घेऊन निघालो. 2 म्हाताऱ्या म्हणजे त्या स्त्रिया होत्या. आणि मग लेखक म्हणतो की मी पण त्यांचे आभार मानले आणि माझी एक छोटी बॅग, त्यांचं एवढं मोठं सामान आणि लेखकाची एक छोटीशी बॅग. स्टेशनच्या बाहेर येऊन पाहतो तर रस्ता नव्हताच.
होता तो एक प्रचंड कालवा. कालवा वॉटर लेक सारखं जे असतं, एखाद्या तळ्यासारखं मोठं, एखाद्या विस्तीर्ण नदीसारखा. लेखक तो म्हणतो त्याही पेक्षा मोठा, एखाद्या नदीसारखा. हाच तो Grand Canal, underline, Grand Canal, underline, हाच तो ग्रँड कॅनॉल. त्यात अनेक वॉटर टॅक्सी म्हणजे लहान मोटर लॉन्चीस आणि मोठ्या यांत्रिक नावा उभ्या होत्या. लॉन्चीस म्हणजे पाण्यावर चालणाऱ्या मोटर आणि यंत्राद्वारे चालणाऱ्या बोट. जैसे अपने यहाँ क्या होते हैं, जैसे हम बस से उतरते हैं, ट्रेन से उतरते हैं तो ऑटो है ना, रिक्शा, अभी रिक्शा भी आउटडेट हो गई है, ऑटो होते हैं. और थोड़े बड़े सिटी में जाएंगे तो वो काली पीली होती है, काली पीली टैक्सी. लेकिन यहाँ पे ऐसा कुछ नहीं है, यहाँ पे तो बोट है, क्योंकि पूरा शहर ही पानी में है. लेखकाला आश्चर्यच वाटलं. अब लेखक ये उम्मीद कर रहा था कि मैं जब पैर रखूंगा तो रास्ते पे, लेकिन ऐसा नहीं हुआ, इधर तो पानी ही पानी है. व्हेनिझिया व्हेनिझिया, पियाझा पियाझा असा त्यांचा पुकार चालला होता. यानी who want to go Venezia, who wants to go Piazza, चला चला. आपण म्हणतो जठारपेठ, रामदास पेठ, तसं ते व्हेनिझिया पियाझा असे ओरडत होते. टॅक्सीपेक्षा बस स्वस्त पडणार हे सांगायला काही अर्थतज्ञ लागत नाही, है ना. टैक्सी से कोई भी पब्लिक ट्रांसपोर्ट जो होता है वो सस्ता ही है, वो बताने के लिए कोई इकोनॉमिक्स पढ़ने वाला थोड़ी लगता है. मी 250 लिरांचे, लिरा आपल्या इकडे रुपये, पाऊंड, डॉलर्स, तसं इटलीमध्ये काय आहे लिरा. इटलीची जी करन्सी आहे ती काय लिरा. 250 लिरा. उद्या मला सांगाल 1 lira is equal to how many rupees. बोटीचे ticket काढले. 200 प्रवासी पोटात घेऊन आमची नाव जोरात निघाली. नाव म्हणजे ती बस जी कोणती होती ती. बोलो यहां तक के क्या नहीं समझा है? यहां तक के अगर कोई शब्द नहीं समझा होगा तो पूछिए, पूछना है? ओके. ते वातावरण अतिशय प्रसन्न होते. पलक कोठारी,
Yes ma'am. Ma'am कालवा मतलब?
कालवा याने बडी नदी जैसे होती है त्याला म्हणतात कालवा.
Okay ma'am, thank you ma'am.
हात नीचे कर लो जिनका हो गया वो. ते वातावरण अतिशय प्रसन्न होते.
खूप प्लिझंट, खूप आनंदी असं ते वातावरण होतं. विशाल कालव्यावर अनेक उत्साही प्रवासी वेगाने जा ये करत होते. एवढा मोठा पाण्याचा सोर्स आणि त्याच्यावर सगळेच्या सगळे लोक इंथुझियास्टिक वाटत होते, खूप आनंदी, उत्साही आणि सगळेजण जाणं येणं करत होते. हायवे वाहनांची वाहतूक चालावी अंडरलाईन तशी त्या जलमार्गावर नावांची धावपळ चालली होती. एखाद्या हायवेवर बस, ट्रक, तसं तिथे सगळ्या नावाच नावा होत्या. अनेक प्रकारच्या नावा कालव्यातून चालल्या होत्या. हवेत गारवा होता, वाऱ्यात उत्साह होता, मनात संगीत होते आणि सभोवार पसरलेल्या पाण्यात अंडरलाईन तारुण्य होते. यहाँ से हवेत गारवा होता. हा हा, किती छान. आपल्याला पण कोरोनामधून ब्रेक हवाय सगळ्यांना, मच निडेड ब्रेक है ना, केव्हा मिळेल गॉड नोज. हवा मस्त थंडी हवा, वारा सुद्धा खूप छान होता. याने टोटल इन ऑल क्लायमेट कसं होतं तर खूप उत्साही होतं, एनर्जेटिक होतं, मनात संगीत होते. किसी के भी होठों पे गाना आ सकता है ऐसा. आणि सभोवार पसरलेल्या पाण्यात तारुण्य होते. नया नया पानी लग रहा था सब, साफ सुथरा ऐसा पानी. रोमला भेटलेला एक इटालियन लेखक मला म्हणाला होता, ते खरेच आहे, व्हेनिस अंडरलाईन हे जगातलं एकच असं शहर आहे की त्याचं वर्णन करता येत नाही. तिथं प्रत्यक्षात गेलं पाहिजे, तिथली हवा खाल्ली पाहिजे, तिथे राहिलं पाहिजे, तरच तुम्हाला व्हेनिस म्हणजे काय ते समजेल. यानी ऐसा होता है ना कि यार वो फोटो में इतनी सुंदर जगह है कि मैं बता ही नहीं सकता कितनी सुंदर है. मैं बता नहीं सकता का मतलब क्या होता है हमेशा कि तुम जाके आओ, you should experience it. घ्याल तेव्हा तुम्हाला समजेल असा त्याचा अर्थ होतो. लेखकांनी पण सांगितलं की मैं बता ही नहीं सकता, मी सांगू शकत नाही की व्हेनिस हे शहर किती छान आहे, आपण तिथं जायला हवं, कारण हे पाण्यातले असे जगातले एकमेव अद्भुत शहर आहे, the only one. असं हे वंडरफुल, अद्भुत, आश्चर्यकारक असं शहर आहे, ज्या शहरात एकही मोटर नाही, वाहतूक नियंत्रण करणारा पोलीस नाही, ट्रॅफिक लाईट्स नाही, रस्त्यावर धक्काबुक्की नाही, असे हे जगातले एकमेव शहर. कारण याला खऱ्या अर्थाने रस्तेच नाही आहेत, ते कालवे, फक्त कालवे आणि त्यांना जोडणारे पूल. फक्त डॅम बांधलेले असतात की नाही, त्याला कालवा म्हणतात खरं म्हणजे. ज्या ठिकाणी धरण बांधलेलं असतं नदीला ते कालवे, तर त्यांना जोडणारे फक्त पूल आहेत, बाकी काहीच नाही. एक कालवा संपला की दुसरा, मग म्हणजे काय आहे, हे सगळं पाण्यातलं शहर आहे. आईच्या गळ्यात मुलाने हात टाकावा तसे हे पूल.
किती छान सांगितलंय ना, आईच्या गळ्यात मुलाने हात टाकावा. याने एक पूल से जोड रहा है दुसरा पूल, बस एवढंच दिसतं फक्त. लाडीक प्रेमळ मुलगा कसा असतो, लाड, आई ज्याचे लाड करते, त्याच्यावर प्रेम करते, तसे हे पूल आहेत. हा गाव म्हणजे रूढ अर्थाने शहर नव्हेच, हे काही शहर नाहीये, हे काही गाव नाहीये, तर अंडरलाईन, तर अनेक छोट्या बेटांचा हा पुंजकाच आहे. पुंजका म्हणजे गुच्छ. In English we call it bunch, bunch of island, that is like bunch of island. निळ्या मखमली सागरावर टाकलेल्या हिऱ्या माणकांसारख्या ढिगासारखा हा लांबून दिसतो. अगर हम दूर से देखेंगे तो ऐसा लगता है की निळा मखमली पाणी सागर, निळ्या रंगाचं का, कारण त्याच्यात आकाश दिसतं. मखमली म्हणजे सॉफ्ट, मऊ आहे एकदम, आणि त्याच्यावर मानो उस पे डायमंड्स रखे हुए, रुबीज रखे हुए है. हिरे, हिरे म्हणजे डायमंड, माणिक, माणिक म्हणजे रुबी. आणि असं वाटतं की वहां पे बहुत बडा ढीग रखा हुआ है. मधूनच चर्च किंवा जुना राजवाडा यांची टोके आभाळात घुसतात. ऐसा लगता है कि चर्चचं टोक या फिर एखादा पैलेस, इनके जो पीक्स होते हैं वो मानो क्या कर रहे हैं, स्काई को टच कर रहे हैं, ऐसा लगता है. ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर आता किती सुंदर आहे पहा. आता ह्या जो ग्रँड कॅनॉल आहे, कॅनॉल म्हणजे कालवा. आता समजला असेल तुम्हाला कॅनॉलचा अर्थ आहे, कालव्याचा अर्थ. त्याच अब उसका the ocean, the bank of that canal है ना, किनारा है, और वहां पे बहुत सारी चेअर्स है. चार खुर्च्यांच्या मध्ये टेबल आणि त्यावर रंगीबेरंगी प्रचंड छत्री. किती छान वाटत असेल ना डोळ्यांसमोर आणलं तर. आजूबाजू में पानी है, लोग आ रहे हैं, जा रहे हैं, हम एक टेबल पे है, हमारे ऊपर एक छत्री है. या खुर्च्यांवर बसून कॉफी घेत समोरून सरकणाऱ्या विविध आकारांच्या आणि अनंत प्रकारांचे उतारू, उतारू म्हणजे पॅसेंजर्स, येणारे जाणारे, वाहून नेणाऱ्या नावांची ये जा पाहत बसायचे. यानी कि जैसे कि हम प्लेटफॉर्म पे हम बैठे हुए रहते हैं तो हम देखते हैं एक गाड़ी आ रही, वहां से लोग उतर रहे हैं, चढ़ रहे हैं. वैसे ही यहाँ पे किनारे में बैठ के एकदम मस्त देखना कि कितनी सारे बोट्स आ रही है, वहां पे पॅसेंजर्स आ रहे हैं, जा रहे हैं, आणि मजा, आपल्या हातात मस्त कॉफीचा कप आहे. हे शहर निरुद्योगांसाठीच आहे यात शंका नाही. यहाँ आने के बाद अगर हम काम कर रहे हैं तो वो मजा नहीं आ सकता. उद्योग म्हणजे काम.
निरुद्योग म्हणजे काम न करणारे. हे शहर जे आहे ते लेखक म्हणतो की न काम करणाऱ्यांसाठी आहे, कारण इथे येणाऱ्या प्रवाशांना कसली घाई गर्दी नसते. अगर हम भी जाएंगे तो हम क्या वहां पे ऐसे बोलेंगे चलो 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 स्कूल है 6 बजे उठने का है? नहीं, नहीं बोलेंगे, क्योंकि हम वहां पे एज अ टूरिस्ट गए हुए हैं. न्यूयॉर्क, मुंबई, हाँगकाँग अशा शहरातल्या धावपळीपासून हे निवांत शहर सर्वस्वी अलिप्त आहे. अलिप्त आहे म्हणजे वेगळं आहे. बोलो क्या नहीं समझा? बोलो जो भी नहीं समझाऊंगा. व्हेनिसचे रस्ते म्हणजे पाण रस्ते असतात याची कल्पना नसलेला एक मुनीम. किती छान प्रसंग आहे पहा, इंसिडेंट. यानी कि वेनिस के रास्तों पे पानी रहता है, ये जिसको पता ही नहीं था, ऐसा एक अकाउंटंट मुनीम एकदा लंडनहून व्हेनिसला आला, विमानाने आला. रस्त्यावर सगळीकडे पाणीच पाणी झालेले पाहून त्याने आपल्या मालकाला तार केली. <laughs> किती जुनी गोष्ट आहे. त्यांनी तार केली, त्याने टेलिग्राम केला आणि टेलिग्राम मध्ये काय लिहिलं पहा, व्हेनिस मध्ये पूर आलाय, सगळे रस्ते पाण्याने तुडुंब आहेत, परत येऊ की पूर ओसरेपर्यंत वाट पाहू ते कळवा. समझ गए ना रणवीर, समझ गया क्या?
Yes ma'am.
हाँ, उसको ऐसे लगा कि यहाँ पे फ्लड आया हुआ है, क्योंकि he didn't know, उसको पता ही नहीं था कि अरे ये तो पूरा शहर ही पानी में है. व्हेनिस म्हणजे अफाट जलदर्शन. आता त्या माणसाला असं वाटलं की उसने पूछा फिर अपने मालिक से कि मैं वापिस आ जाऊं क्या, या फिर जब तक के फ्लड खत्म होता है तब तक के वेट करूं. व्हेनिस म्हणजे अफाट जलदर्शन, मोठ्ठच्या मोठं पाण्याचं दर्शन, खूप मोठ्या पाण्याचं दर्शन. व्हेनिस म्हणजे केवळ कालव्यांचेच नव्हे तर कालव्यातही तरंगणारे शहर. Venice is not only the city of dams but also that is क्या है तो that city is on the water. की ती पूर्ण शहर जे आहे तेच एक तरंगत आहे शहर, स्विम करता येते कशावर, पाण्यावर. एक प्रचंड उत्साह आणि उत्सव. वा वा, किती छान सांगितलं आहे पा. एक प्रचंड उत्साह, एनर्जी आणि उत्सव. उत्सव पण आहे असं वाटतं, फेस्टिवल आहे तिथे. 2 दिवसांच्या निवांत मुक्कामानंतर 2 दिवसांचा एक शांत आमचा मुक्काम झाल्यानंतर हे गोड, कलासक्त आणि निळ्या पाण्यावर तरंगणारे शहर सोडताना मनाला खूपच हुरहुर वाटली. हुरहुर वाटणे, दुःख वाटणे. ही खूप शांत आमचं छान वहां पे हम रुके आणि हे इतकं गोड, इतकं क्यूट, स्वीट असं शहर, कलासक्त. कलासक्त यानी जिसको आर्ट्स की बहुत, those who are interested in arts, कलेची आवड ज्यांना आहे ते निळ्या पाण्यावर तरंगणारे शहर सोडताना मला खूप दुःख झालं, असं कोण सांगतात? लेखक. आता आपली एक कविता राहिली आहे या युनिटची. पुन्हा एकदा ही कविता आपण उद्या शिकणार आहोत आणि मग आपलं हे युनिट जे आहे ते युनिट आपलं उद्या संपणार आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट कविता आपण लवकरात लवकर शिकूया.